माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून शहरातील उदय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित के. रा. कोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील दहावीचा निकाल 99.3% लागला आहे. शाळेने आपली उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षेत उत्तुंग यश संपादन केले. यामध्ये प्रथम क्रमांक तनुश्री प्रल्हाद भोसले, द्वितीय क्रमांक साक्षी दत्तात्रय डासळ, तृतीय क्रमांक देविकी वैभव खरे हे क्रमवारीत आले आहेत. या परीक्षेसाठी एकूण 103 विद्यार्थी बसले होते. यापैकी 102 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. शाळेत डिस्टिंक्शनमध्ये 19 विद्यार्थी असून फर्स्ट क्लासमध्ये 40 विद्यार्थी आहेत, तर सेकंड क्लासमध्ये 43 विद्यार्थी आहेत.
मी सौ संगीता प्रकाश पाखले, ज्ञानमंदिर विद्यासंकुलातील के. आर. कोतकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाची प्रिन्सिपल, मुख्याध्यापिका म्हणून मी आज 29 वर्ष काम करते आहे. आमच्या फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये जी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा झाली, त्यामध्ये आमच्या शाळेचा निकाल 99.2%, 02% लागलेला आहे. आणि हा निकाल जो आहे तो खरोखर आमच्या शाळेतले जे काही विद्यार्थी आहेत त्यांची घरची परिस्थिती आणि एकूण त्यांची सगळी परिस्थिती बघता हा आमचा उत्तुंग असा निकाल आहे. आणि संस्थेचं नावलौकिक करण्यामध्ये शाळेचे हा जो निकाल आहे, या निकालामध्ये शाळेचे शिक्षक, संस्थाचालक आणि मी स्वतः मुख्याध्यापिका म्हणून आमचं सर्वांचं खूप यामध्ये मेहनत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी वर्ग, जे जे गायडन्स त्यांना दिलं गेलं, मार्गदर्शन दिलं गेलं, अगदी 1 जूनपासून आमचे वर्ग सुरू होतात इयत्ता दहावीचे आणि ते वर्ग सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून शिक्षक वर्ग या सर्व विद्यार्थ्यांवर खूप मेहनत घेत असतो आणि त्या मेहनतीला या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी खूप आम्हाला यशस्वीपणे असं सहकार्य केलेलं आहे आणि त्याचाच हा निकाल आहे असं मला वाटतंय. आणि आमच्या शाळेची पद्धत किंवा जर आज मुख्याध्यापिका म्हणून बघायला गेलं तर विद्यार्थी वर्ग जो काही आहे बऱ्यापैकी कच्चा जो काही आहे वर्ग त्यांचा, म्हणजे अभ्यासात कच्चे असलेले विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला तो पुढे नेण्यासाठी आणि दहावीचा निकाल त्यांचा 100 टक्क्यापर्यंत कसं न्यायचं हे आमच्यामध्ये फार मोठं टार्गेट असतं. आणि यावर्षी तर शिक्षकांना 1 जूनलाच टार्गेट देण्यात आलेलं होतं की 100%, पण तरीसुद्धा 103 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 102 विद्यार्थी पास झालेले आहेत आणि त्यामध्ये 19 विद्यार्थी जे आहेत ते डिस्टिंक्शनमध्ये आलेले आहेत. 90 टक्क्याच्या वर एक विद्यार्थिनी गेली आहे, पण 90 टक्क्याच्या आसपास जवळजवळ आमचे 7-8 ते 10 विद्यार्थी आहेत.
नमस्कार, मी प्रवीण पुंडलिक पाखले या ज्ञानमंदिर विद्यासंकुलाचा सचिव म्हणून मी काम बघत आहे. ही संस्था 1972पासून आहे. या संस्थेमध्ये सर्व तळागाळातील विद्यार्थी शिकत असतात आणि आजकाल जर बघितलं तर मराठी माध्यम माझ्या शाळा लोप पावत चालल्या आहे, परंतु दरवर्षी आमच्या शाळेचा विद्यार्थ्यांचा जो अंक असतो तो वाढतच चाललेला आहे आणि आम्हाला अधिकाधिक यश मिळत चाललेलं आहे. आणि यावर्षीचा निकाल जो आहे 99.02 हा म्हणजे वाखाणण्याजोगा रिझल्ट लागलेला आहे, कारण तळागाळीतील विद्यार्थ्यांना एवढे आम्हाला मार्क मिळाले आणि असा रिझल्ट लागला. याच्यामध्ये सर्व शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापिका यांचं मनापासून मी कौतुक करतो व विद्यार्थ्यांचंही अभिनंदन.
हाळकर ह्या शाळेचा खजिनदार. आम्ही ह्या शाळेला मराठी माध्यमातून पुढे नेत आहोत आणि आम्हाला बाहेर मराठी माध्यमाच्या शाळा बंद होत आल्या, पण आमच्या शाळेची प्रगती होत आहे, याच्यातच आम्हाला आणि आमच्या कार्यकारिणीला खूप अभिमान आहे. आम्हाला या वर्गामध्ये पालकांचाही प्रतिसाद मिळतो आणि आमची शाळा जी आहे मध्यवर्ती वर्ग लोकांसाठी आहे, हे महत्त्वाचं सांगतो.
कुपडे, KR Kotkar माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मधून मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. मला 82.60% दहावीला पडले. टीचरांनी परत प्रिन्सिपल मॅडमनी, संस्थेने आमच्यावर खूप कष्ट घेतले. म्हणजे 1 जूनपासूनच आमची शाळा चालू 15 जूनला होते, पण 1 जूनपासूनच त्यांनी आमची तयारी करून घेतलेली की 100% निकाल लावायचा म्हणजे लावायचा. आणि ते सगळ्यांनी साथ दिली म्हणून करून दाखवले टीचर्सने वगैरे. परत आमचा वर्ग दहावी होता, तर त्याच्यावरती अजून खूप भर दिली त्यांनी, एक्स्ट्रा लेक्चर घेतले आमचे. त्याच्यातून सगळे म्हणजे जे नापास होणारे विद्यार्थी होते ते पास झालेत सगळे.
नमस्कार, मी साक्षी दत्तात्रय डासाळ. मी KR Kotkar माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिकणारी इयत्ता 10वीची विद्यार्थी. यंदा कालच माझा रिझल्ट लागला. त्यामध्ये मला 89.80% मिळाले. तर ही कामगिरी बजावताना माझ्या शाळेतल्या शिक्षकांनी मला खूप मदत केली. 1 जूनपासूनच आमच्या प्रिन्सिपल मॅडम आमच्यावरती शिकवणीचे त्यांचे तास चालू होते. शाळा सुरू झाली होती. दरवर्षी शाळा खऱ्या अर्थाने 15 जूनला सुरू होते, पण यंदाचे वर्ष हे खूप धावपळीचे होते आणि खरं तर अभ्यासाचे होते. हा अभ्यास करताना मला कुठेही टेन्शन आलं नाही किंवा कुठेही डिमोटिवेटेड झालेलं वाटलं नाही, कारण की आमच्या शाळेचे शिक्षक आम्हाला एवढ्या उत्तम रीतीने शिकवतात की कोणताही विषय असू द्या, त्यामध्ये आम्हाला जर काही अडचणी आल्या तर त्या खूप चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी समजवलं, म्हणून मी आज इथे जाऊ शकले. तर या सर्व प्रवासामध्ये म्हणजे मी लहानपणीपासून याच शाळेत होते. मला आज तब्बल 12 वर्ष झाले. तर 12 वर्ष मी या शाळेत शिकत असताना मला माझ्या सर्व शिक्षकांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळेच मी आज हे यश शाळेला मिळवून देऊ शकले. आणि खरं तर प्रिन्सिपल मॅडम आहेत, त्यांचं खूप म्हणजे त्यांना खूप धन्यवाद बोलेन की जेव्हा आठवीला आले ना तेव्हा हे जग खूप नवीन होतं. तर टीचरांनी आम्हाला बोलायला शिकवलं, म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक स्पर्धेला जाणं, तिथे जाऊन 30-30 हजारांची बक्षिसं जिंकून येणं, हा सगळा कॉन्फिडन्स आम्हाला फक्त टीचरांमुळेच मिळाला. म्हणून मी त्यांचे एकदा धन्यवाद सांगेन. धन्यवाद.